पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी काल सोलापूरला भेट देत अधिकाऱ्यांसोबत प्राथमिक आढावा घेतला. आता जिल्हा नियोजन समितीची आगामी बैठक पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली तीस जानेवारीला होणार आहे. या बैठकीत जिल्ह्यातील मार्च अखेरचे शासकीय कामांचे निर्णय आणि निविदा अंतिम केले जाणार आहेत. या महत्त्वपूर्ण बैठकीत स्थानिक आमदार आणि पदाधिकाऱ्यांचा किती प्रभाव राहील याबाबत जिल्हा राजकारणात सध्या मोठी चर्चा सुरू आहे. मागील पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या कार्यकाळात आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि आमदार समाधान आवताडे यांचा मोठा प्रभाव होता. त्यांच्या नेतृत्वाखालील विभागांना मोठ्या प्रमाणात निधी मिळाला होता. याशिवाय आमदार विजयकुमार देशमुख यांनीही सोलापूर शहरासाठी लक्षणीय निधी आणण्यात यश मिळवलं होतं. आता जयकुमार गोरे यांच्या पालकमंत्रीपदाच्या कार्यकाळात स्थानिक राजकीय समीकरणांमध्ये बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जिल्हा नियोजन समितीच्या कामकाजात स्थानिक पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेण्याचा नेहमीचा विषय आहे. त्यामुळे जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखालील पहिल्या मोठ्या बैठकीत कोणते निर्णय घेतले जातात आणि कोणत्या क्षेत्रांना प्राधान्य दिले जाते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.